ॐ नमो भगवते वासुदेवाय. कौरवास विदुर मिळाले होते पुण्याईने, तेही गेले पुण्यप्राप्तीच्या इच्छेने. तीर्थस्थानी जे पवित्र भगवतचरण स्पर्शाने, जेथे श्रीहरी विराजमान. जे जे भगवंताच्या मूर्तींनी शोभून, निसर्ग सौंदर्याने फुललेले तीर्थस्थान, जेथे पर्वत लता कुंज पवित्रवन, तेथे एकटेच विहार करती विदुर. ज्याने आप्त आपणास नाही ओळखणार, ऐशा अवधूत वेशाचा करून स्वीकार, विदुर स्वच्छंदपणे करू लागले विहार, शुद्धवृत्तीने जीवन निर्वाह करी. पवित्र साधे भोजन, प्रत्येक तीर्थात स्नान, भगवंत प्रसन्न करण्या व्रतपालन करती विदुर. भगवान श्रीकृष्ण सहाय्य करती, म्हणून युधिष्ठिर एकछत्री अखंड राज्य करती. जेव्हा विदुर प्रभास क्षेत्री येती, तेव्हा त्यांना कौरव बंधूंच्या नाशाचे वृत्त कळले. जैसे बांबूचे वन एकमेकावर घासून, जळून खाक होते पेटलेल्या अग्नीन, आपापसातील कलहाने एकमेकांशी लढून कौरव बंधू नष्ट झाले. हे ऐकून विदुर शोक करती अनावर, बसले सरस्वती नदीच्या तीरावर निमूटपणे. प्रसिद्ध 11 तीर्थात करून स्नान, संबंधित आप्तेष्टांना तिलांजली देऊन, आपली कर्तव्यपूर्ती करती पूर्ण विदुरमुनी. त्रित उशना अग्नी मनु, असित सुदास गौ पृथु, गुह श्राद्धदेव वायू हे 11 प्रसिद्ध तीर्थ. पृथ्वीवर ब्राह्मण व देवतांनी स्थापित जी अनेक विष्णूची मंदिरे होती जेथ, भगवंताचे आयुधचक्र चिन्ह स्थित त्याच्या शिखरावर. ज्या शिखराच्या दर्शनानं श्रीकृष्णाचे होते स्मरण, त्या सर्व मंदिरांचे दर्शन घेतले विदुरांनी. सौराष्ट्र सौवीर मत्स्य कुरुजांगल, धनधान्याने परिपूर्ण देश सुफल, तेथे जाऊन विदुर राहिले काही काळ. काही दिवसांनी यमुना तटी पोहोचले. यमुना तटी उद्धवाचे घेतले दर्शन, विदुरांनी प्रेमाने दिले गाढ आलिंगन. विदुर श्रीकृष्ण व इतरांविषयी विचारपूस करून उद्धवाशी संवाद साधिते. उद्धव भगवान श्रीकृष्णाचा सेवक विख्यात, पूर्वीचा बृहस्पतीचा शिष्य प्रख्यात, म्हणून विदुराचे प्रश्न तत्परतेने ऐकत लक्ष देऊ लागला. विदुर विचारती उद्धवास, पुराण पुरुष श्रीकृष्ण भगवान ज्यांच्या नाभी कमलातून ब्रह्मदेव उत्पन्न, त्या ब्रह्मदेवाची प्रार्थना ऐकून तेच कृष्ण बलराम अवतार जगात घेती. श्रीकृष्णांनी पृथ्वीचा भार उतरविल्यावर त्यांनी सर्वांना आनंद दिला फार. ते वसुदेवाच्या घरी कुशल व स्थिर स्थावर आहेत ना?
वसुदेव कुरुवंशीयांचे परमसुहृद, कुंती आदी भगिनींना देती आनंद, इच्छिलेल्या वस्तू उदारतेने करीती प्रदान, ते वसुदेव कुशल आहेत ना? रुक्मिणीचा भगवंतावरी असे पूज्य भाव, म्हणून पूर्वजन्मीचा जो कामदेव झाला रुक्मिणी पुत्रवीर प्रद्युम्न सेनापती यादव, तो सुखात आहे ना? सात्वत वृष्णी दाशार्ह भोजवंशातले अधिपती, राज्याची आशा पूर्णतः त्यागिती, त्यास श्रीकृष्ण राज्य सिंहासनी बसवती, ते यादवांचे उग्रसेन सुखी आहेत ना? पूर्वजन्मीचा पार्वती पुत्र कार्तिक स्वामी असून आपुल्या पित्याप्रमाणे अग्रगण्य सर्व युद्धामधून जांबवतीने प्राप्त केले अनेक व्रते करून, तो कृष्णपुत्र सांब सुखी आहे ना? अशा प्रकारे विदुरांनी उद्धवास श्रीकृष्णाविषयी आणि श्रीकृष्णाच्या आप्तेष्टांविषयी ममतेपोटी अनेक प्रश्न विचारले. ते पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत.